नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Examguru या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासाठी व प्रत्येक शिवप्रेमीसाठी एक अभिमानाची क्षण आणि अभिमानाची गोष्ट म्हणजेच आपल्या स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज यांचे बारा किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळाच्या यादीमध्ये काय झाले विद्यार्थी मित्रांनो, सामील झालेले आहेत. तर त्या बारा किल्ल्यांबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. कोणते कोणते किल्ले आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. पहिला आहे बघा रायगड किल्ला, स्वराज्याची राजधानी रायगड. नंतर आहे राजगड, नंतर आहे विद्यार्थी मित्रांनो प्रतापगड, नंतरचा विद्यार्थी मित्रांनो शिवनेरी, ज्याच्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. नंतर आहे जो कोकणामधील सिंधुदुर्ग, नंतर विजयदुर्ग, त्यानंतर आहे सुवर्णदुर्ग. हे सर्व समुद्राने वेढलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आहे कोल्हापूरमधील पन्हाळा, त्यानंतर आहे पुण्याजवळील लोहगड, त्यानंतर साल्हेर, नंतरचा आहे खंदेरी आणि नंतर आहे तामिळनाडूमधील जिंजी. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा या बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या वारसा स्थळाच्या यादीमध्ये आपला समावेश झालेला आहे आणि ही एक महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याची माहिती असणं आवश्यक आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.